Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सध्या महाराष्ट्रात तेलंगणाच्या एका आमदाराने धमाल उडवून दिलेली आहे. हा आमदार म्हणजे अक अकबरुद्दीन ओवायसी, म्हणजे जे असाउद्दीन ओवायसी आपल्याला सातत्याने वेगवेगळ्या चॅनेलवर अत्यंत चिथावणीखोर पण कायद्याच्या चाकोरीत राहून बोलणारे राजकीय नेते, मुस्लिम नेते आपण बघतो, त्यांचा हा धाकटा भाऊ आहे. आणि तो महाराष्ट्रात औरंगाबादला आलेला होता आणि त्याने तिकडे ओसाड पडलेल्या एका कबरीला भेट दिली आणि त्या कबरीवर चादर वगैरे चढवून तिचं ते उदात्तीकरण केलं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजलेली आहे. ती कबर दुसरी तिसरी कोणाची नाही, तर सगळ्यात शेवटचा आणि सामर्थ्यवान असा जो भारतातला मोगल सम्राट किंवा बादशाह होता, शहनशाह होता औरंगजेब, त्याची ती कबर आहे. ज्या महाराष्ट्रातल्या महा मराठेशाहीला संपवण्यासाठी सगळे त्याचे सेनापती आणि सरदार थकले, तेव्हा स्वतः दिल्ली सोडून महाराष्ट्रात येऊन थडकलेल्या औरंगजेबाला सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात लढत राहावं लागलं, परत दिल्लीला जाता आलं नाही, कारण त्याचा मृत्यूच इथे झाला, त्याची कबर या महाराष्ट्रात खोदली गेली. पण औरंगाबादला जिथे त्याची कबर आहे ती कायम दुर्लक्षित राहिली, त्याचं कौतुक कधी झालं नाही. जसं शहनशाह किंवा अकबर किंवा मकबरा किंवा काय पन्नास गोष्टी प्रसिद्ध आहेत, तशी ही औरंगाबादची औरंगजेबाची कबर कधी गाजली नाही, त्याची चर्चा कधी झाली नाही. ही कबर औरंगाबादला आहे, पण औरंगाबादला जाणारे येणारे लोक कधी त्या कबरीजवळ जाऊन काही त्याला काय उदात्तीकरण करतील, चादर चढवतील, फुलं वाहतील, असं कधीही झालं नाही. इतक्या वर्षामध्ये पहिल्यांदा ती औरंगजेबाची कबर चर्चेत आली. त्याचं कारण हा अकबरुद्दीन आहे, त्याचं कारण अकबरुद्दीन आहे. अन्यथा औरंगजेबाची कबर आम्ही या महाराष्ट्रात खोदली अशा डरकाळ्या सातत्याने मराठी नेत्यांनी किंवा हिंदुत्व किंवा मराठे या निमित्ताने बोलणारे जे राजकीय नेते आहेत त्यांनी सातत्याने औरंग्याची कबर महाराष्ट्रात खोदली हे बोलून दाखवलंय, पण ती कबर नेमकी कुठे आहे, औरंगाबादला कुठे आहे, तिथे कोणी जातो का, तिथे कोणी फिरकतो का, याची चर्चा कधी झाली नाही. या निमित्ताने पहिल्यांदा औरंगाबादच्या त्या औरंगजेबाच्या कबरीचा विषय हा चर्चेचा झाला आणि त्याचं कारण हा कोण म्हणतात त्याला अकबरुद्दीन ओवायसी हा आहे. पण आज मला त्या विषयावर बोलायचं नाही. मी तो तो विषय स्वतंत्रपणे औरंगजेबाचं उदात्तीकरण त्याच्या कबरीचं करावं किंवा नाही, ते कोणी करावं, याच्यावर ज्या प्रतिक्रिया आल्यात त्याबद्दल मी नंतर बोलणार आहे. पण अकबरुद्दीन ओवायसी याचं त्या निमित्ताने औरंगाबादमध्ये जे भाषण झालं ते भाषण मी ऐकलं, ते मला आवडलं मित्रांनो, मला आवडलं भाषण. म्हणजे सगळं भाषण दाखवत नव्हते, पण कुठल्या ना कुठल्या चॅनेलवर त्याचा एक विशिष्ट बाईट दाखवली गेली आणि ती बाईट मला भयंकर आवडली. तो अर्थातच राज ठाकरे असतील, शिवसेनेचे कोणी नेते असतील, इतर महाराष्ट्रातले कोणी नेते असतील, भाजपचे नेते असतील, त्यांची निंदा नालस्ती करण्यासाठीच बोलत होता. अगदी यथेच्छ अपमानास्पद म्हणावं असंच बोलत होता. पण त्यामध्ये त्याने जे शब्द वापरलेत त्याचा संदर्भ काढून टाकला तर अकबरुद्दीन ओवायसीचे शब्द मला फार महत्त्वाचे वाटले. आपल्याकडे मराठीमध्ये आजकाल ज्या प्रकारची पत्रकारिता चालते, प्रामुख्याने इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये चॅनेलवर ज्या प्रकारची प्रतिक्रिया चालते त्यावरच हा अकबरुद्दीन ओवायसी काही भाष्य करतोय का असा मला प्रश्न पडला मित्रांनो, असा मला प्रश्न पडला. आणि म्हणून मला असं वाटलं की तो आपल्या पाठीराख्यांना, कार्यकर्त्यांना काही सल्ला देण्यापेक्षा एकूणच मराठी पत्रकारितेला काही सल्ला देतोय का असं मला वाटलं. आणि म्हणून मी ते शीर्षक दिलंय, अकबरुद्दीन ओवायसी जे म्हणाला त्याचं वृत्तवाहिन्यांनी ऐकावं. ऐकावं म्हणजे कान उघडे ठेवून ऐकावंच, पण अंमलात सुद्धा आणावं. अकबरुद्दीन ओवायसी नेमकं काय म्हणाला मित्रांनो? हाँ, कुत्ता भौंकता है भौंकने दो, उसको जवाब न जवाब मत देना, कोई भी उसको जवाब देने की जरूरत नहीं, कुत्ता भौंकता है भौंकने दो. यात त्याने कोणाचंही नाव घेतलं नाही. पण उघड आहे, असदुद्दीन ओवायसी, एम I am, त्यांचे वेगवेगळे मुस्लिम नेते किंवा खुद्द अकबरुद्दीन यांच्याविषयी जे अत्यंत कडव्या भाषेत बोचऱ्या भाषेत प्रतिक्रिया देणारे इतर पक्षाचे नेते आहेत, मग मनसेचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा आणखीन राष्ट्रवादी इतर कुठच्या पक्षाचे असतील, ते सगळे असतील, त्या सगळ्यांना उद्देशूनच तो म्हणतोय कुत्ता भोकताय भोकने दो. हे कुठच्या एका व्यक्तीसाठी बोललेला नाही अकबरुद्दीन ओवायसी, तो या सगळ्यांना, आपल्या टीकाकारांना, आपल्यावर टीकेची झोड उठवणाऱ्यांना कुत्ता ठरवून बोलतोय. पण तो ज्या संदर्भाने बोलतोय, ज्या व्यक्तींसंबंधात बोलतोय, ते मला अजिबात आवडलेलं नाही. कुठल्याही विरोधी पक्षाच्या किंवा आपल्या विरोधकाला कुत्रा ठरवणं हे मला योग्य वाटत नाही. पण जी उपमा तो वापरतोय, कुत्ता भोकताय भोकने दो उसको जवाब देना नाही, असं जेव्हा तो म्हणतो तेव्हा मला विन्स्टन चर्चिल आठवतो. चर्चिलचं एक फार सुंदर वचन आहे किंवा सुविचार आहे. तो म्हणतो, रस्त्यात भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याला दगड मारत बसलात तर आपण कुठे जायला निघालो याचाच विसर पडेल. प्रत्येक भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड मारायचा नसतो, त्याच्याकडे दुर्लक्ष करावं, तो भुंकत राहील. आता विन्स्टन चर्चिल आणि अकबरुद्दीन ओवायसी यांची तुलना होऊ शकत नाही. विन्स्टन चर्चिल हा जगातला एक बुद्धिमान नेता म्हणून ओळखला गेलेला आहे. अकबरुद्दीन ओवायसी हा तद्दन निर्बुद्ध माणूस आहे. पण दोघांच्या तोंडातली जी वाक्य निघालेली आहेत ती समानार्थी आहेत, म्हणूनच त्यांचा तुलनात्मक विचार करायला लागतो. ओवायसी ज्या अर्थाने बोलला त्या अर्थाने त्याचं वाक्य घेण्याचं काही कारण नाही, मी तर घेतच नाही. पण तो बोलला ते तसंच्या तसं वाक्य विन्स्टन चर्चिलचं सुद्धा आहे की भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याला दगड मारत बसलात तर कुठे जायला निघालोय हे पण विसरून जाऊ, आपण रस्ता चुकणार, आपण दिशाहीन होऊन जाऊ, असं चर्चिल म्हणतो. आणि अकबरुद्दीन ओवायसी त्या अर्थाने बोलत नाहीये, पण तो म्हणतो त्यात सुद्धा तथ्य आहे. कारण अकबरुद्दीन ओवायसीचं जे वाक्य आहे ते आपण चर्चिलचं मानून आजच्या माध्यमांकडे बघितलं, विविध वृत्तवाहिन्यांकडे, प्रामुख्याने मराठी वृत्तवाहिन्यांकडे बघितलं तर मग चर्चिलचं वाक्य जे आहे त्यातला आशय आपल्या मराठी वाहिन्यांना, चॅनेल्सना कळला नाही असा अर्थ होतो. कारण रोज जे काही चॅनलवरून आपल्याला दाखवलं जातं ते भुंकण्यापेक्षा वेगळं काय आहे मित्रांनो?
या पक्षाचा काहीतरी उफराट बोलला, त्याने त्याच्याकडे गेलं, त्यांनी अपशब्द वापरले, त्याचे अपशब्द घेऊन तिसऱ्याकडे जायचं. मित्रांनो, आपण आपल्या घरातून बाहेर पडलो आणि सहज एखाद्या कुत्र्याला दगड मारा दिसला तर तो भुंकायला लागतो. पण तो भुंकायला लागल्यावर तिथून पन्नास चाळीस तीस फुटावर असलेला दुसरा कुत्रा भुंकायला लागतो किंवा तिथे दोन तीन कुत्रे असतील ते भुंकायला लागतात. आता ते भुंकतात म्हणून त्यांच्यापासून पन्नास शंभर फुटावर कुठे असलेली कुत्री भुंकायला लागतात. असं करत करत ती भुंकण्याची शृंखला ही पसरत जाते आणि त्यापैकी कोणालाही कळत नसतं की आपण का भुंकतोय. अलीकडचा भुंकला, पलीकडचा, पलीकडचा म्हणून त्याच्या पलीकडचा, या प्रकारे जे भुंकण्याची शर्यत चालते आणि एक चक्रवाढ शृंखला निर्माण होते. त्यापेक्षा आपण वेगवेगळ्या चॅनेलवर चाललेल्या बातम्या यातून काही अर्थ शोधू शकतो का मित्रांनो? अर्थ शोधू शकतो का? एक पक्षाचा नेता किंवा प्रवक्ता दुसऱ्या पक्षाच्या नेत्याविषयी किंवा त्याच्या कुठल्या वक्तव्याविषयी अप काय ते अपशब्दात्मक बोलतो, अवहेलनात्मक बोलतो, ज्यातून कुठलंही प्रबोधन समाजाचं होणार नाही अशा पद्धतीत बोलतो, तरीही ती वाक्य रिले केल्यासारखी परत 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 दाखवली जातात. आणि एकाकडून नाही तर ते वाक्य आणखी दहा लोकांना ऐकून त्यांच्याकडून काहीतरी उफराटं बोलून घेतलं जातं, मग ते परत तिसऱ्या कोणाला दाखवून आणखीन चार लोकांकडून काहीतरी उफराटं बोलून घेतलं जातं. याला मित्रांनो भुंकणं नाही तर काय म्हणणार, सांगा ना मला. अकबरुद्दीन ओवायसी म्हणतो ते वाक्य ज्या अर्थाने आहे ते अर्थ बाजूला ठेवा, पण त्यातला आशय जो आहे की वेगवेगळ्या वाहिन्यांवर असाउद्दीन ओवायसी, अकबरुद्दीन ओवायसी किंवा आणखीन कुठल्याही पक्षाचे नेते जे बोलतात त्यावर प्रतिक्रिया म्हणून ज्या घेतल्या जातात त्या प्रतिक्रिया भुंकण्यापेक्षा वेगळ्या आशयाच्या असतात का, सांगा मला. सरळ सरळ अपशब्द आणि मग त्याला म्हणायचं जीभ घसरली. जीभ तर कुत्र्याची पण घसरलेली असते, कारण तो भुंकतो तेव्हा त्याची जीभ बाहेर लोंबत असते. मग ते जीभ घसरलेला आपण दाखवतो का? आणि ते दाखवून परत दुसऱ्या कोणाला तरी तुझी जीभ जरा घसरू दे की आमच्या कॅमेऱ्यात ती जीभ लोंबताना दिसली पाहिजे, अशा प्रकारे पत्रकारिता चालते इलेक्ट्रॉनिक मीडियातली, चॅनेलवरची. हे दाखवायची आपल्याला लाज का वाटत नाही? आणि म्हणून मग मला अकबरुद्दीन ओवायसी याचं कौतुक करावं असं वाटतं. तो म्हणतो कुत्ता भोंकताय भोंकने दो, त्या उसको जवाब मत दो. सगळ्या राजकीय नेत्यांनी आपल्या समोर कोणतरी एक कॅमेरा घेऊन येतो आणि म्हणतो बघा पलीकडचा कोणतरी भुंकलेला आहे.
त्याच्यावर तुम्ही उलटं नाही का भुंकणार? असं बोलत नाहीत, प्रतिक्रिया द्या म्हणतात. पण प्रतिक्रिया म्हणजे तू सुद्धा भुंकून दाखव. आमच्या कॅमेरा आणि माईकला तुझं भुंकणं टिपायचंय असंच नाही का म्हणत? मित्रांनो, एक यूट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ मिळेल, राज ठाकरे यांची एक मुलाखत राजदीप सरदेसाई घेतोय आणि राजदीप सरदेसाई त्याला म्हणतो की लोक लोक बोलते की राज ठाकरे सिर्फ भोंकताय. संताप अनावर होऊन राज ठाकरे त्याला उलटं तर भोंकताय भोंकताय म्हणून राज ठाकरे राजदीपला दम देताना दिसतो राज ठाकरे. मला सांगा, यापेक्षा काय वेगळं चालतं का? रोजच्या चॅनेलवर आपण बघतोय की रवी राणा काय म्हणाले, नवनीत राणा काय म्हणाले, संजय राऊत काय म्हणाले, आणखीन कोण काय म्हणाले. मग मला असं वाटलं की अकबरीन अकबरुद्दीन ओवायसी जो आहे तो आपल्या अनुयायांना सांगतो उत्तर देऊ नका, जवाब देने की जरूरत नाही, जवाब दो मत. तर तो चांगला सल्ला देतोय आपल्या अनुयायांना, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या पाठीराख्यांना. जे कोणी विरुद्ध काहीतरी बोलत असतील, कुत्सित बोलू देत, तुम्ही उत्तर देऊ नका, म्हणजे तुम्ही भुंकू नका उलट. मी पाठ थोपटीन अकबरुद्दीन ओवायसीची की जे कोणी भुंकणार आहेत भुंकू देत, तुम्ही भुंकू नका, तुम्ही भुंकून उत्तर देऊ नका. महाराष्ट्रातले सगळे पक्ष आपल्या दुय्यम नेत्यांना, प्रवक्त्यांना एवढा तरी सल्ला देतील का? बाबा समोरचा किती वेडा वाकडं बोलू, तू बोलू नकोस, फार तर तू सांग माझ्याकडे याविषयी प्रतिक्रिया नाही, पण उलट आणि दुरुत्तर नको, प्रत्युत्तर नको, एवढं तर सांगू शकाल. आणि असं कोण करत असेल तर आपण दाखवू नये एवढी सभ्यता तरी मराठी वाहिन्या पाळतील का? सांगा मित्रांनो. आणि म्हणून मी म्हणतो की अकबरुद्दीन काय बोलला यातलं वाईट बघितलं गेलंय, पण त्यामध्ये त्याने आपल्या अनुयायांना, दुय्यम नेत्यांना, कनिष्ठ नेत्यांना एक चांगला सल्ला दिलाय, कुत्रा भोगताय भोकने दो, जवाब मत दो. मित्रांनो, एवढी गोष्ट केली ना तरी जीभ घसरली वगैरे असली भाषा बोलायची गरज उरणार नाही, नाही उरणार. पत्रकारिता आपोआप सभ्यतेच्या मार्गावर चालायला लागेल. कारण आपण रोज दाखवतोय ते निव्वळ भुंकणं आहे, एवढं सुद्धा आता पत्रकारांना कळेनासं झालंय का?
ते शब्दात लिहून परत पोर्टलवर किंवा वर्तमानपत्रात, छापील वर्तमानपत्रात टाकलं जातं किंवा फुल्ल्या मारून सूचित केलं जातं, त्याची गरज आहे का मित्रांनो? वर्तमानपत्र हे प्रबोधनाचं साधन आहे हे आपण इतकं अजिबात विसरून गेलोय. आणि अशीच पत्रकारिता करायची असेल तर मी सगळ्या चॅनेलवाल्यांना त्यांचं जे घसरलेलं रेव्हेन्यू मॉडेल आहे त्यातून बाहेर पडायचा, दिवाळखोरीतून बाहेर पडण्याचा उत्तम मार्ग सांगतो. हे कॅमेरे, एक कॅमेरामन असतो, एक पत्रकार असतो, तो माईक घेऊन जात असतो, मोटरसायकल किंवा गाडीवरून धावत असतात, हा सगळा खर्च वाचेल. एवढा खर्च करायची गरज नाही. जर्नलिझमचा, मास मीडियाचा कोर्स केलेली मुलं घेऊन त्यांना पंचवीस चाळीस पन्नास हजार रुपये पगार द्यायची गरज नाही. आज सुदैवाने देशाच्या सगळ्या प्रमुख शहरांमध्ये नाक्या नाक्यावर, दुकाना दुकानावर, बाजाराच्या कुठल्या तरी कोपऱ्यावर सी सी टी व्ही बसवलेले आहेत. या सगळ्या C C T V footage जे आहे त्याचं फीड घ्यावं चॅनेलवाल्यांनी. आणि कुठल्याही चौकामध्ये एकमेकावर कुत्री भुंकत असतात ते लाईव्ह दाखवावं, काय वेगळं आहे? फार तर त्या कुत्र्यांची भाषा आपल्याला कळणारी नसेल, पण बाकी त्यातून व्यक्त होणारा आशय जो आहे तो रोजच्या बातम्या आणि एकमेकावरच्या प्रतिक्रिया आणि हल्ला पलटवार यापेक्षा त्या कुत्र्यांचं भुंकणं वेगळं नाही आहे. देशाच्या सगळ्या प्रमुख शहरांमध्ये सगळ्या चौकामध्ये ट्रॅफिकच्या कंट्रोल करण्यासाठी का होईना पण सी सी टी व्ही बसवलेले आहेत आणि लहान मोठ्या चौकात कुत्रे असतातच असतात, तेव्हा सगळं लाईव्ह चित्रण दाखवता येईल. आणि ते लाईव्ह चित्रण दाखवण्यासाठी आपला कॅमेरामन असायची गरज नाही, आपला पत्रकार असायची गरज नाही, आपला माईक घेऊन तिथे जाण्याची गरज नाही. किती खर्चात बचत होईल बघा. इव्हन ओ काय म्हणतात ते बाहेर फिरणारे जे असतात युनिट, ओ बी व्ही वगैरे, त्याचीही गरज नाही ना. फक्त आपल्या आपल्या शहरात जे जे जिथे जिथे सी सी टी व्ही बसवलेले आहेत त्याचं फीड आपल्या चॅनेलच्या ऑफिसशी जोडून घ्यायचं की जिथे कुठे कुत्रे कुत्रे भुंकतील ताबडतोब लाईव्ह सुरू करायचं. अकबरुद्दीन ओवायसी ते सांगतोय. आणि म्हणून अकबरुद्दीन ओवायसी जेव्हा सांगतो की कुत्ता भोंकता है भोंकने दो, जवाब मत दो, मला ते वाक्य आवडलं मित्रांनो, आवडलं. बाकीचं तो काय बोललाय, त्यांनी काय केलंय त्याच्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ करीन.
पण आज मला असं ते बघितल्यानंतर वाटलं की अकबरुद्दीन ओवायसी देशातल्या आणि मराठी माध्यमातल्या वाहिन्यांना एक चांगला सल्ला देतोय, तो सगळ्या वाहिन्यांच्या संपादकांच्या नजरेत आणून देणं मला अगत्याचं वाटलं. त्या निमित्ताने वेगवेगळे चॅनेल बघत असलेल्या नागरिकांच्याही हा चांगला सल्ला लक्षात आणून द्यावा वाटला, म्हणूनच हा व्हिडिओ केला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.